पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, निवृत्तीनाथ महाराज की जय. विश्वाचे तू गुरु स्वामी निवृत्ती दातारू. निवृत्तीनाथ महाराजांचा हा पायी पालखी सोहळा, या सोहळ्याची परंपरा 185 वर्षाची आहे आणि हा सोहळा परंपरेचा आहे. मी प्रमुख बेलापूरकर महाराज, टावरे महाराज, जैन महाराज गोसावी पूजाधिकारी असे आम्ही तीन जण मानकरी या ठिकाणी परंपरेने सेवा करतोय. त्याचबरोबर संस्थान अध्यक्ष, विश्वस्त मंडळ, त्याचबरोबर सुविसुविधा शासनाच्या, आरोग्य विभागाच्या, पाणी पुरवठ्याच्या या ठिकाणी भरपूर सोहळ्यामध्ये आहेत. यावर्षी अनंत अशा प्रकारचं पब्लिक वाढलेलं आहे, दुप्पट तिप्पट पब्लिक झालेलं आहे. आता नगरपासून आणखी तिप्पट पब्लिक.
किती आता किती वारकरी असतील आपल्या?
आता जवळ 40 एक हजार लोक.
40 एक हजार.
आणि पुढे अजून वाढतील. तर असा हा समाज वाढत वाढत एकूण 52 दिंड्या झाल्या, 52-55 दिंड्या आहेत. आणि हा सोहळा आता पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. नाशिकवरून निघून हा काल रात्री पारेगाव नगर जिल्ह्यात आम्ही आलो. त्याचबरोबर राजुरी, बेलापूर, नगर, नगरला 2 दिवस नगरला समाधी सोहळा होतोय निवृत्तीनाथ महाराजांचा, परंपरेने तिथंच होतो. नंतर कर्जत, मिरजगाव आणि या मार्गे मिरजगाव कर्जत मार्गे करमाळा मार्गे पंढरपूरला पालखी आषाढ शुद्ध दशमीला पंढरपुरात पोचेल. फक्त शासनाला एकच विनंती आहे की जसे माऊलीच्या तुकोबारायांच्या सोहळ्याला राजमार्ग झाले, तसा निवृत्तीनाथ महाराज ज्या रस्त्याने जातात तो राजमार्ग व्हावा, ही माझी शासनाकडे विनंती आहे. आणि परतीच्याही प्रवासामध्ये काही ठिकाणी आम्हाला रस्ता खराब आहे, तोही शासनाने त्या ठिकाणी जेऊरपर्यंत रोडला लागेपर्यंत आम्हाला तेही रस्ते करून द्यावे, ही शासनाकडे आम्ही मागणी करतो.
ग्रामस्थांच्या वतीनं या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत करतो आणि शासनाला महाराजांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी परत विनंती करतो का ज्या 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 ठिकाणी रस्त्याची अपूर्तता आहे त्या त्या ठिकाणी शासनाने तो रस्ता पूर्ण करून त्याला राजमार्गाचं स्वरूप द्यावं, अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो. आणि रामकृष्ण हरी.